Dharni तालुक्यामधील सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये शेतकरी आत्महत्या झाल्याचे दिसून आले होते. त्याच अनुषंगाने धारणीचे कर्तव्यदक्ष तहसीलदार प्रदीप शेवाळे यांच्यामार्फत तात्काळ तहसील कार्यालय धारणीतर्फे सदर व्यक्तींचे प्रस्ताव जिल्हाधिकारी अमरावती यांच्याकडे पाठवण्यात आले होते. सदर प्रस्ताव शासनाकडून मंजूर झाल्यानंतर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, Dharni कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रोहित पटेल आणि पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या हस्ते धनादेश वितरित करण्यात आले. प्राप्त माहितीनुसार Dharni तालुक्यामधील दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये शेतकरी संजीव चिंताराम जावस्कर राहणार टोली, सुंदर रुमसिंग तलोडा राहणार काटकुंभ, अशोक रतन चव्हाण राहणार दादरा आणि शकुंतला दादू जांभेकर राहणार सादराबाडी यांनी विष प्राशन करून गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्या अनुषंगाने तहसील कार्यालय धारणीतर्फे सदर व्यक्तींचे प्रस्ताव जिल्हाधिकारी अमरावती यांच्या शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक एस एस सी वाय बारा शून्य पाच प्रक एकशे एकोणनव्वद म सात दिनांक तेवीस जानेवारी अन्वये सादर करण्यात आले होते. त्यानुसार सदर प्रस्ताव मंजूर झाले असून मृत व्यक्तींच्या वारसनामे सुमी चिंताराम जावस्कर राहणार टोली, मोनीबाई रुमसिंग तलोडा राहणार काटकुंभ, लडकीबाई रतन चव्हाण राहणार दादरा व शांती शंकरलाल जांभेकर राहणार सादराबाडी यांना गेल्या चोवीस जानेवारी रोजी मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, Dharni कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती रोहित पटेल आणि धारणीचे ठाणेदार अशोक जाधव यांच्या हस्ते तहसील कार्यालय Dharni येथे धनादेश वितरण करण्यात आले. धारणीचे तहसीलदार प्रवीण शेवाडे यांनी सदर प्रकरणात शासन दरबारी योग्य तो पाठपुरावा करून प्रकल्प लवकरात लवकर मंजूर करून घेतल्याप्रकरणी आमदार राजकुमार पटेल यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. तर आत्महत्याग्रस्त कुटुंबियांकडून तहसीलदारांचे आभार व्यक्त करण्यात आले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल, शकील अहमद, Vidarbha news Dharni.